वाहतुकीच्या शिस्तीसाठी वाहतूक पोलीस रस्त्यावर. बेशिस्त वाहतुकीमुळे रस्ते अपघातात वाढ होत आहे. यवतमाळ आर्णी मार्गावरील वनवासी मारुती मंदिराजवळील बायपासवर वाहनचालक चुकीच्या दिशेने वाहने चालवतात, त्यामुळे अपघात घडत आहेत. बॅरिकेड्स लावण्यात आले तरी नियम पाळत नाही, हेल्मेट वापरत नाही, सीटबेल्ट लावण्यात येत नाही. नियम मोडणाऱ्यांवर कारवाई करण्यासह जनजागृती करण्यासाठी वाहतूक शाखेचे पोलीस कर्मचारी रस्त्यावर उतरले आहे. दिवसभरात 70 ते 80 वाहनांवर कारवाई करण्यात आली. अजित राठोड, पोलीस निरीक्षक, जिल्हा वाहतूक शाखा यवतमाळ यांनी ही माहिती दिली आहे.
या ठिकाणी वनवासी मारुती आहे आणि इथून जे यवतमाळ शहरातून आर्णीकडे जे जाणारे लोक आहेत त्यांचे ते तिथून जाऊ नये रॉंग साईडला, त्यासाठी आपण हे बॅरिकेड्स करून घेतलेले आहेत. परंतु तरी मोटरसायकल कार चालक हे त्या साईडने रॉंग साईडने जातात. याबाबत आपण त्यांना वारंवार सांगूनही, सोशल मीडियावर व्हिडिओ टाकूनही ते लोक रॉंग साईडने जातात. त्याकरता आम्ही अशा ज्या मोहिमा राबवत असतो, जेणेकरून तिथं कुठलाही अपघात होणार नाही आहे. आज आम्ही सकाळपासून इथं 1-1.5 तास झालेला आहे, कारवाई चालू आहेत आणि लोकांना पण सांगणं चालू आहे की अवेअरनेस पण चालू आहे आणि कारवाई पण सुरू आहेत की विदाऊट हेल्मेट तुम्ही जाऊ नका, रॉंग साईड जाऊ नका. याबाबत लोकांना पण अवेअरनेस करण्यात येत आहे. एक
अच्छा, ओके सर. किती कारवाई करण्यात आली आहे सर?
70 ते 80 इथं कारवाई झालेल्या आहेत आतापर्यंत.